नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व लाईव्ह कांदा निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, आपण पाहिले की काही दिवसापूर्वी मतदान झाले, त्याचा निकाल उद्या आहे. तर मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांसाठी कोणते सरकार योग्यशीर आहे व कोणते सरकार निवडून आले तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो, हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आज जर आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 3 जून 2024 रोजी पाहणार आहे कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती व लाईव्ह कांदा निलाव जाणून घेणार आहे सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाची मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
आज जर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात पाहिलं तर एकूण गुणी आवक ही 53,028 गुणीची आवक ही बाजारात असून म्हणजेच 29,166 क्विंटलची आवक ही बाजारात होती. आज जर सरासरी जर पाहिले मित्रांनो तर एक नंबर माल हा 2000 ते 2500पर्यंत विकला गेला, तर 2 नंबर माल हा 1400 ते 2000पर्यंत विकला गेला, तर 3 नंबर माल हा 700 ते 1400पर्यंत विकला गेला, तर 4 नंबर माल हा 200 ते 700 रुपयेपर्यंत अहमदनगर जिल्ह्यात विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. आज जर अहमदनगर जिल्ह्यात पाहिले मित्रांनो तर कमीत कमी दर हा 200 रुपये, तर मध्यम प्रतीचा दर हा 1850 रुपये, तर जास्तीत जास्त दर हा 2500 रुपये विकला गेलेला आपल्याला बाजारात पाहायला मिळाला. आज जर मित्रांनो बाजारात पाहिले तर एकूण गाडी आवक ही 265 गाडीची आवक ही बाजारात होती. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.